आळंदीहून पंढरपूरकडे निघणाऱ्या ज्ञानेश्वर माऊलींच्या आषाढी वारीसाठी सदलगा येथील विठ्ठल भक्त वारकरी मंडळाचं प्रस्थान. चिकोडी तालुक्यातील सदलगा या शहरी गेली सतरा वर्ष अविरत आळंदी ते पंढरपूर पायी वारी करणाऱ्या विठ्ठल भक्त वारकरी मंडळातून यावर्षी सुमारे पंचवीस ते तीस स्त्री पुरुष वारकरी सदलगा येथून नुकतेच समारंभपूर्वक प्रस्थान करण्यात आले. यावेळी सदलगा शहरातील सर्वात ज्येष्ठ वारकरी की ज्यांनी अखंडपणे गेली चोपन्न वर्ष आषाढवारी पूर्ण करणारे श्री लक्ष्मण आप्पाजी अमृत समन्वर, हरिभक्त परायण कुबेर तांदळे, हरिभक्त परायण बापू तांदळे, सौ अक्काताई अमृत समन्वर, ताराबाई पवार, ज्येष्ठ पत्रकार श्री अण्णासाहेब कदम यावरील मान्यवरांच्या उपस्थितीत श्रीफळ वाढवून आषाढी वारी दिंडी चालना देऊन वारकरी भक्तांना प्रवासासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. या आषाढी वारीसाठी सदलगा येथील वारकरी मारुती भत्ते, शिंगाडी घोबडे, अण्णासाहेब भुगार, नारायण हरके, रेवन्ना घोबडे, अण्णाप्पा केसे, अण्णाप्पा भत्ते, ताराबाई पवार, शांता अंकले, रुक्मिणी साळुंखे, विठाबाई वडगुले, शारुबाई बिद्रोळी, कस्तुरी येवले, अंजना वाळवेकर, शांता कोरणे, महादेवी हरके तसेच महेश हंसनाळे, रवी तंगडे आदी सहभागी झालेले आहेत. आषाढी वारी प्रस्थान सोहळ्यासमयी सदलगा शहरातील अनेक स्त्री पुरुष नागरिक आबालवृद्ध उपस्थित होते. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.